मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झाल्याने ahmednagarमधील राष्ट्रवादी congress पक्षाच्या महिलांनी आनंद उत्सव साजरा केलाय. तर आमदार संग्राम जगताप यांचे महिलांनी आभार मानलेत. रक्षाबंधनाचा सण जवळ येत असताना राज्यातील महायुती सरकारनं माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आगळी वेगळी भेट दिली आहे. नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांनी या योजनेच्या अंमलबजावणीबाबत विशेष पुढाकार घेत ऑनलाईन अर्ज भरत जनजागृती केली. त्यामुळे अनेक भगिनींच्या पोस्ट खात्यात लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झालेत. त्याबद्दल या योजनेच्या लाभार्थी बहिणींनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह शहराचे आमदार संग्राम जगताप यांचं विशेष कौतुक करत अभिनंदन केलंय. या योजनेतून मिळणारे 1500 रुपये ही गरीब महिलांसाठी संसाराला मदत करणारी ओवाळणी असलेल्या प्रतिक्रिया यावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे दिल्या. यावेळी बहुतांश महिलांच्या खात्यावर माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याचा मेसेज मोबाईलवर आला आणि महिलांनी पोस्ट ऑफिस येथे राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं फटाके फोडत एकच आनंद उत्सव साजरा केला. महिलांनी एकमेकींना पेढे भरवत जल्लोष केलाय. यावेळी सदस्य प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, वरिष्ठ पोस्ट मास्तर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांगे, साधना बोरुडे आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
मी भावना साधू कोक. आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी लाडकी बहीण योजना आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला 3-3 हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप आभार.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.